मी या गावचा उपसरपंच आहे आणि हा पूर्वीपासून चालत आलेला आमचा हा श्रद्धेचा हा एक पळ म्हणून आम्ही हा हे केलं आहे. कारण की हा जशी पूर्वीपासून जी परंपरा आलेली आहे तीच आम्ही परंपरा चालू ठेवत आहोत आणि इथून पुढंसुद्धा ही चालतच राहणार आहे. या ठिकाणी एवढंच सांगावंसं वाटतं की ज्या पळाच्या संदर्भात जे काय झालेले बाकीच्या गोष्टी, इथून आम्ही मातेवरती जातो, मातेवरती नवलाई मंदिराच्या तिथं थांबतो आणि थांबून सर्वजण एकत्रित सर्व गोळ्या मेळ्यानं असतो. जनावरे वगैरे आणि जसे मातेकर मंडळी असती ती आम्हाला दररोज संध्याकाळचं स्वयंपाक करून म्हणजे जेवणसुद्धा करून या आता एक 10-5 वर्षापासून ते जेवणसुद्धा आम्हाला घालतात. आणि सर्व व्यवस्था म्हणजे जी लाईटची व्यवस्था असू द्या, पाण्याची व्यवस्था असू द्या, ही सगळी व्यवस्था हे ते आम्हाला करतात. आणि
कॉमस्कोरनुसार आता esakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी esakal.com ला नक्की भेट द्या.
महत्त्वाचं सांगायचं म्हणजे हा जो लोकांचा गैरसमज आहे की भूत भुताटकी वगैरे असं काही नाही. ही जी परंपरेने पूर्वीपासून जे केलेलं आहे, पूर्वीपासून जो केलेला आपला नवस, एक प्रकारचा नवस बोललेला आहे की बाबा आम्ही या इतक्या इतक्या दिवस या या तिथीला या या वेळेस आम्ही तुझ्या गावातून आम्ही थोडंसं हे करू, आमचं थोडीशी भरभराट होऊ दे. कारण की पूर्वी लोक सांगायचे, आमचे पंजोबा आजोबाच्या पूर्वीचे लोक सांगायचे की बाबा हे आपल्या वंशज वाढत नव्हता वगैरे वगैरे असं. तर आता तो प्रकार चांगल्या पद्धतीने आमच्या अगदी आनंदात सुख समाधानात म्हणजे असं चालतं. या गावात पूर्ण पूर्ण असं अगदी आनंदी वातावरण आहे. आणि आताच काल 7-8 दिवस, 2-4 दिवस झाले आमचं अखंड सप्ताह झाला. हा जवळजवळ 45 वर्ष आम्ही तो करतोय, म्हणजे आमच्या माहितीप्रमाणे. आणि तो सुद्धा आता ह्या ठिकाणी झालेला आहे. आता गुढीपाडव्यानंतर आमची दुसरी एक छोटीशी यात्रा असती आणि यात्रा झाल्यानंतर आम्ही तिसऱ्या दिवशी मातेवरती जातो. आणि तो श्रद्धेचा भाग आहे की बाबा आम्ही भूताटकीला वगैरे असं काही घाबरून वगैरे जात नाही. तर आमचा सर्वदाने तो एक नवसाचा भाग आहे, त्यामुळे आम्ही जातो आहे. आणि ह्या पिरियडमध्ये म्हणजे आम्हाला एक सांगावंसं वाटतं की ह्या पिरियडमध्ये बरेचसे लोक या पाठीमागं समजा दाभोळकर साहेब आले, बरेचसे लोक आले, परंतु त्यांचा काय अनुभव झाला, काय झाला, त्यांना काय कुणाला कल्पना नाही आहे. परंतु भूतभुताटकी वगैरे तसं काही नाही आहे. आणि हा एक श्रद्धा, एक आमची देवावरची एक भक्ती किंवा जे आपण म्हणतो विश्वास, हा विश्वास आहे या पिरियड. म्हणजे माझ्या वयाच्या मला जिथपर्यंत कळतंय तिथपर्यंत या गावात असं कुठली गोष्ट घडली नाही की त्या पळाच्या संदर्भात कुठलीच गोष्ट झालेली नाही की बाबा एखादी मैत वगैरे झाले नाही, चोरी वगैरे झालेली नाही, कुठलीच गोष्ट झाली नाही पळाच्या पिरियडमध्ये. अशी पण होतच नाही, परंतु पळाच्या पिरियडमध्ये तर कुठली, कारण की आता घरात माणसं असले सुद्धा चोऱ्या होत्यात, तर हे तर रात्रोंदिवस म्हणजे रात्रभर मोकळंच घरे असतात, त्यामुळं एवढं काही नसतं. आणि एवढंच मी सांगणार आहे, उपसरपंच या नात्याने एवढंच सांगतो की बाबा या गावात हा श्रद्धेचा भाग आहे आणि ह्याचा कुणीही गैरवापर किंवा कुठलीही गोष्ट करू नये. त्या पिरियडमध्ये, त्या 9 दिवसाच्या पिरियडमध्ये किंवा 7-8 दिवसाच्या पिरियडमध्ये हा कुठलाही गैरवापर होऊ नये अशी मी एक कळकळीची ग्रामस्थांच्या वतीनं आणि माझ्या वतीनं एक विनंती करणार आहे की बाबा पाठीमागं झाला प्रकार झाला, परंतु हा प्रकार इथून पुढं कुठं घडू नये असं एक माध्यम तुमच्या मीडियाच्या माध्यमातून आणि तुमचं या म्हणजे मी तुमच्या Saam TVला सुद्धा धन्यवाद देतो की बाबा ही आमची जी बातमी आहे ती पूर्णपणे म्हणजे अशी लोकांपर्यंत पोचवा आणि खरोखर आमच्या अंधश्रद्धा नाही अशी लोकांना सांगून द्या की बाबा लोकांचा काय गैरसमज होतोय की बाबा ही अंधश्रद्धा आहे, असं आहे, तसं आहे, दुताटकी आहे, असं वगैरे काहीच नाही.
सातारा जिल्ह्यातील जावळी तालुक्यामध्ये डोंगर कुशीत वसलेलं गोंदेमाळ म्हणून हे गाव आहे आणि या गावामध्ये एक अनोखी प्रथा गेल्या पिढ्यानपिढ्या पाळली जाते. या गावामधील लोक दर 3 वर्षांनंतर येणाऱ्या गुढीपाडव्याच्या तिसऱ्या दिवशी संपूर्ण गावातनं लोक आपल्या गुराढोरांसह निघून जातात, शेजारच्या गावी जाऊन राहतात आणि त्यानंतर जवळपास 3-4 दिवसांनी जेव्हा देवाचा कौल येईल तेव्हा हे गाव पुन्हा एकदा स्वतःच्या गावी येतं. ही अनोखी प्रथा गेले अनेक पिढ्यानपिढ्या या गावाकडनं पाळली जाते. अंधश्रद्धा म्हणून नव्हे तर पूर्वजांकडून चालत आलेली ही प्रथा ही आनंदानं हे गाव आजपर्यंत पाळत असल्याचं पाहायला मिळतंय. Omkar Kadam, Saam TV news, Gondemal, Satara.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.